Good morning सगळ्यांना. आज आहे शनिवार आणि मी आज खूप लवकर उठले आहे, कारण मला आज करायची आहे सत्यनारायणची पूजा आणि पिल्लू उठायच्या आधी सगळं आवरून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळे कपडे वगैरे आवरून घेतले. त्यानंतर किचनमधली जी काही भांडे आहेत ते लावून घेतली आणि जी काही पूजेला भांडे लागणार होती किंवा सामान लागणार होतं मी ते रात्रीच रेडी करून ठेवलं होतं. सगळी कामं आवरल्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि सव्वाप्रमाणे प्रसाद वगैरे बनवून घेतला देवासाठी. पूजेची तयारी करून घेतली आणि छानपैकी माझी पूजाही पार पडली. तेवढ्यात पिल्लूही झोपेतून उठलं होतं. या इकडे चला. चल जय बाप्पा करू आपण, चल.
नको संध्या, इथे झोपू दे मला.
जय बाप्पा. पिल्लूनं पण जय बाप्पा केला आणि त्यानंतर मस्तपैकी बाबांनी आमच्यासाठी चहा बनवला. त्यानंतर चहा आणि खारी छान एन्जॉय केली. आणि बघा ह्या दोघांचं काय सुरू आहे.
आता मग गे, आता मग येऊ. आणि मला मला नाही द्यायची पण मला बाबालाच, मला नाही पिलू.
सकाळी लवकर उठल्यामुळं मला खूप झोप पण येत होती आणि डोकंही दुखत होतं. त्यामुळं म्हणलं चला पटकन कामं आवरून घेऊयात. पण पिल्लू काय झोपायचं नाव घेत नव्हता, कारण तो झोपल्याशिवाय काही कामं करता येत नाहीत. आणि शेवटी तो खूप प्रयत्नानंतर झोपी गेला आणि मस्तपैकी मी उसळ वगैरे बनवली, दोघांनी आम्ही फराळ केली आणि त्यानंतर आम्ही गेलो आळंदी दर्शनासाठी. दर्शन वगैरे बाहेरूनच घेतलं, कारण मध्ये पूजा सुरू होती आणि पूजेला थोडा वेळ लागणार होता आणि खूप उशीर झाला असता, त्यामुळं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्यानंतर निघालो आम्ही साडीच्या दुकानामध्ये, कारण मला डेली वेअरसाठी साड्या घ्यायच्या होत्या. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळे दुकानात खूप गर्दी होती आणि खूप छान छान साड्या आलेल्या होत्या लाईट वेटमध्ये आणि बाकी ऑल पण मला लाईट वेटमध्ये डेली वेअरसाठी घ्यायच्या होत्या. आणि पिलूचं बघा काय सुरू आहे इकडं. साड्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी. घरी आल्याच्या नंतर थोडाफार आराम केला. पिलू झोपी गेलं होतं, त्याची झोप झाली. फ्रेश झाल्याच्या नंतर चहा वगैरे घेतला आणि पिलूचे बाबा म्हणले की चला आता आपण डीमार्टला जाऊया. पण आम्ही खूप थकलो होतो. मी त्यांना म्हणलं की तुम्ही जाऊन या, आम्हाला नको, कारण मी खूप थकले होते. सकाळी खूप लवकर उठल्यामुळं त्यामुळं तर बस डोकं जाम झालं होतं. आणि तरीही बाबा म्हणले नको, तू चल सोबत आणि पटकन घेऊन येऊ. त्यानंतर मग गेलो डीमार्टला आम्ही.
याला पण स्टिकरच नाही, कसं घ्यावं ना?
दुसरा घ्या ना.
पिल्लूच्या बाबांनी खूप शोधला पण काही बॉल दुसरा भेटलाच नाही. त्यानंतर म्हणलं चला हाच घेऊया, घेतला तोच बॉल. आणि डीमार्टला गेलोत आणि एक्स्ट्रा खरेदी झाली नाही असं कधीच होत नाही. जे लिस्टमध्ये आहे ते तर घेतोच आणि जे नाही आहे ते पण घेतो. त्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मस्तपैकी पिलू झोपी गेला आणि दोघांनी मिळून स्वयंपाक वगैरे केला. आणि इथं बाबा एक्सप्लेन करत आहेत की आज त्यांचा बड्डे नाही.
आजच्या दिवशी काय एवढं विशेष नसतं. हा, काय ते ॲक्च्युली ऑफिशियल जे आहे ती आजची डेट आहे आणि बाकी जे आहे ती 2 सप्टेंबर ती आपली ओरिजिनल आहे.
तर असा होता आजचा आमचा पूर्ण दिवस. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.